हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
खरं बोलणारे लोक नाही आवडत समाजाला, नाही पटणार मुलींना माझं हे. पण पोरी हो, 2 महिने आपल्या घरी कणकेचा उंडा एक गाय खाते ना, तो कणकेचा उंडा दररोज आमची माय त्या गाईला घेऊन जाते. तिचं नाव आहे राणी. हे गाईचं नाव नाही, गाईला दिलेलं एका मुलीचं नाव मायनं दिलंय तिला. ती राणी नावाची गाय आमच्या आईचा हातचा 2 वर्ष उंडा खाते. 2 वर्ष कणकेचा गोळा खाऊन बछड्याची कारोडची गाय झालेली, वासरीची गाय झालेली, ती आपल्या घरी एक बच्च देते. बछड तिचं घेऊन आई शेतात जाते. या बांधावरती माय चरते, तिकडच्या बांधावरती गाय काम चरत असते. या बांधावरती गाय चरते, तिकडच्या बांधावर माय काम करत असते. 2:30 2:45 शेतकऱ्याची कष्टकऱ्याची बायको ज्या वेळेला घराच्या दिशेनं निघते ना मित्रांनो, त्यावेळेला तिकडच्या बांधावरती उभी असलेली माय गाईला फक्त एकच आवाज देते, राणी चल ग बाई. राणी असा आवाज ऐकता बरोबर ती कासेला लागलेल्या बछड्याला सुद्धा लात मारते गाय. तोंडातला हिरवागार मक्याचा घास सोडून आपल्या आईच्या दिशेनं पळत निघते. 2 वर्ष कणकेचा उंडा खाल्लेली गाय, 2 वर्ष कणकेचा उंडा खाल्लेली गाय आपल्या आईचा एक आवाज ऐकून आपल्या आईजवळ पळत येते. पण त्याच घरातली कॉलेजला जाणारी मुलगी 3 तास जिन्यात मोबाईल घेऊन बसते. आई 4 आवाज देते, त्यावेळेला 4 आवाजामधून एकदाही 20 वर्षाच्या पोरीला ओ द्यावा वाटत नाही. ही शोकांतिका नाही महाराष्ट्रातली? कुठं जगतोय आपण? योग्य वयामध्ये योग्य विचार आपल्याजवळ असला पाहिजे. सुनिद्रो हिताच्या ठिकाणी मनुष्य जागा असला पाहिजे. या रस्त्याला जिजामातेचं नाव, या रस्त्याला शहाजीराजांचं नाव, या रस्त्याला संभाजी महाराजांचं नाव देण्याच्या भानगडीत आज तरी पडू नका, नका देऊ. आता रस्त्याला नावं देण्याचे दिवस कधीच निघून गेले 25 वर्ष अगोदर. आताला महापुरुषांनी दाखवलेल्या, छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलेल्या रस्त्यांवरती चालण्याचे दिवस आले, तरी रस्त्यालाच नावं देत आहे.
फोटो डोक्यावर घेऊन नाचावा ते दिवस महाराष्ट्रात आज तरी राहिलेले नाही. महाराजांनी दिलेले संस्कार डोक्यात घालण्याच्या दिवसामध्ये आपण जर फोटो डोक्यावरच घेत असू, अनुड्या मारत असू, तर मला असं वाटतं आपली वाट कुठेतरी भरकटलेली आहे, आपण चुकतोय. सुनिद्रो कैचे प्राप्तीचे वेळे निदैव आंधळेपणाचे डोहळे. ज्ञानोबाराय बोलतात, आंधळा झाला मनुष्य आंधळा, पण रे आंधळ्या नगर हिंडता जन्म जावो लेका, प्रवेश एका द्वारी रे. अरे प्रवेश करायचा दरवाजा एकच आहे हा, म्हणून तू ऐक, सुनिद्रो लघु चेतन हा, तू हितावरती जागा राहा बाबा. पुढचे दोन गुण कुत्र्याचे फार गोड आहेत. स्वामी भक्तश्च शूरश्च षडते श्वानतो गुन्हा. आपल्या स्वामीबद्दलची निष्ठा आणि स्वामीबद्दलची उपासना फक्त कुत्र्याकडून शिकायला मिळते महाराज, फक्त कुत्र्याकडून, इतर ठिकाणी ती नाहीये. जगामध्ये असे एक प्राणी आहेत काही का जे मनुष्याची भरपूर सेवा करतात. निष्ठेनं जगणारा कुत्रा आणि निष्ठेनं जगणारा बैल मला असं वाटतं प्रत्येकाच्या नजरेला पडलेला आहे. काय बैलाच्या जीवनात तुम्ही त्या सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातला 3.5 महिन्यापूर्वीचा घटनाक्रम आठवा. महापुरानं थैमान घातलेलं, पंचगंगेला महापूर, अलमट्टीचे दरवाजेच उघडलेले नव्हते, पाणी वाढत होतं. डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर, तहसीलदार, नायब तहसीलदार, तलाट्याला, ग्रामसेवकाला फोन करत होते, तुमच्या गावात सुद्धा पाणी येणार आहे, परवा गाव खाली करावं लागेल. 27 गावं गेले, 33 गावं गेले, 37 गावं पाण्याखाली गेले. बातम्या कानावरती येत होत्या. आपण सगळं टीव्हीवरती पाहत होतो, विचित्र चित्र टीव्हीवरती पाहत होतो. इतकं भयानक वातावरण त्या कालावधीत महाराष्ट्रात झालं की तुम्ही आणि मी आपण सगळ्यांनी जी हाताला येईल ती मदत तिकडे पाठवण्याचं काम केलं. प्रत्येकाला इथं सुद्धा मदत करणारी सगळी माणसं आहेत. 9-9 दिवस बायांच्या साड्या ओल्या होत्या. अंगावरचा तुमच्या माझ्या माऊलीचा परकर सुद्धा 9 दिवस ओला होता. 3-3 महिन्याची बालकं स्त्रियांनी ओल्या फडक्यात झाकली. सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही कीर्तनाचा प्रवास होतो, त्या निमित्ताने ज्यावेळेला फोन करायचो त्यावेळेला बोलणं व्हायचं, ते सांगायचे महाराज सगळं येत आहे पण ओला कपडाच मिळतोय, सुके कपडे पाठवा, आमचं 3 महिन्याचं बच्च, 3 महिन्याचं पोरग सुद्धा आम्ही ओल्या कपड्यात झाकलंय. असे दिवस सुद्धा या महाराष्ट्रानं पाहिले. त्या कालावधीत लोक गावं सोडत होती. 2000 लोकवस्तीच्या गावामध्ये 14-14 बोट मिलिटरीच्या मुलांनी नेल्या. कष्ट करून मेहनतीनं मराठा बटालियनच्या पोलांनी, आर्मीच्या जवानांनी त्या बोट नेल्या. 4 फूट पाणी गावामध्ये बोट आता आणली आहे, उंच जागेवरती जनावरं बांधली आहे. बोटेत बसायच्या अगोदर सांगली जिल्ह्यातला शेतकरी गोठ्यात जातो, हातामध्ये कोयता घेऊन, ऊसाचं प्रमाण, त्या ऊसात ऊस कापायचा कोयता घेऊन ज्या वेळेला शेतात जातो, त्या कोयत्यानं तो त्या बैलाचं दावं तोडतो. दोन्ही बैलांचे दावे तोडून तो शेतकरी त्या बैलाकडे उभारून म्हणतो, जा देवा, जगा तुम्ही कुठंतरी आता. तुम्ही माझ्याच घरी जगले पाहिजे इतका काही मी स्वार्थी नाही. तुम्ही कोणाच्याही खोट्यावरती जिवंत राहिले तरी माझ्याकरता महत्वाचं आहे. झाली भेट भविष्यात कधीतरी आणेल तुम्हाला माझ्या दारात. जा जा तुम्ही जा, तुम्ही माझ्याकरता जगणं महत्वाचं आहे. तुम्हीचा जीव वाचला पाहिजे. मी चाललोय गडेव आता, बोटेत पाऊल ठेवणार आहे, माझा परिवारही घेऊन चाललोय, तुम्हाला वाऱ्यावरती सोडतोय रे. जा जा, पोहत पोहत जा, वाट मिळेल तिकडे जा, जीव वाचवा. शेतकरी बोटेत बसला. रडत रडत त्या शेतकऱ्याने घराचा प्रवास बोटेतून सुरू केला. तब्बल 9 दिवस त्या गावात पाणी राहिलं. 13व्या दिवसापासून पाणी कमी व्हायला लागलं. 14व्या दिवशी यांना गावात सोडलं घराची स्वच्छता करण्याकरता. मसलेकर, 14व्या दिवशी तुमचा माझा बंधू असलेला, भाऊ असलेला या महाराष्ट्रातला इज्जतदार शेतकरी ज्यावेळेला त्याच्या गावात गेला, घर साफ करण्याच्या हेतूने गेला, त्या घराचा उंबरठा चढायच्या अगोदर त्यानं जे चित्र दारात पाहिलं ते मोठं विचित्र होतं. त्याची दोन्हीची दोन्ही बैल फुगून मेलेली होती आणि मेलेली बैल सुद्धा कष्टकरी शेतकऱ्याबरोबर बोलत होती, मालक देवा म्हणून कोयत्यानं दावे तोडून बाहेर काढणारा तुम्हीच आहात. तुम्ही आमच्यावरती खूप प्रेम केला ना आतापर्यंत. मालक, त्या प्रेमाच्या आधारावर पाहिजे तेवढी सेवा नाही करता आली आम्हाला, पण तुम्ही म्हणत होता जा तुम्ही जगा कोणाच्या घरी, जीव वाचवण्याकरता पळापळी करावी. आमच्या जीवनात कुठेही जगलो तरी कष्टानेच आमचं पोट भरतं. मालक, खायचं तुमच्या घरचं आणि जीव वाचवण्याकरता पळापळी करायची. इतर ठिकाणी जीव वाचवण्याकरता केलेली पळापळी ही कष्टाकरता बिलकुलच नसेल, ती फक्त आणि फक्त या पोटाकरता असेल. आमच्यासारखे प्राणी कधीच पोटासाठी जन्म घेत नाही. आमच्यासारखे प्राणी महाराष्ट्रात जन्म घेतात, या भारतात जन्म घेतात, ते फक्त आणि फक्त स्वामी भक्तश्च शूरश्च षडते श्वानतो गुणा, स्वामीची सेवा करण्याकरता आणि स्वामीबद्दलची निष्ठा जोपासण्याकरता. बैलाकडे सेवा आहे तशी कुत्र्याकडे सुद्धा सेवा आहे. कुसुमाग्रजांची कविता आहे, मला वाटतं, पक्क माहिती नाही, कोणाला जर माहिती असेल तर मला सांगा, मी उद्यापासून त्यांचं नाव सांगेल. असं म्हणतात, इमानाच्या साठी कुत्र शेपूट हलवी, पण बेईमानासाठी मान माणूस डोलवी. हे मानसा मानसा कधी होशील माणूस, तू माणूस माणूस मतलबी रे माणूस. का रे मतलबी माणसा, लेका तुला इतका शरीरम आद्यम खलु धर्म साधरम. श्रुती माऊली म्हणते तुझ्या देहासारखा पवित्र देह कोणाचा नाही, तो मिळाला असून सुद्धा तुला या देहात काहीच चांगलं ठेवता आलं नाही रे. इतका चांगला घडवून सुद्धा का विश्वासाला अतुडविजे चोरा. चोर म्हटलं ज्ञानोबारायांनी याला, तू चोर बनवलं त्याला, काय करतो रे तुझ्या देहाला? माणसा तू मतलबी आहे गड्या. या मतलबी माणसाचा चेहरा तुकोबारायांनी सुद्धा पाहिला, नाथ महाराजांनी सुद्धा पाहिला, ज्ञानोबारायांनी सुद्धा त्याचा खुलासा अनेक ठिकाणी केला. आता चोर म्हणून काय शिल्लक ठेवलं ज्ञानोबारायांनी? याच्यावरती विश्वास ठेवणं हा जीवनातला खूप मोठं माझे अज्ञान होतं. तुकोबारायांनी सुद्धा देवाच्या दरबारात स्वतःला कुत्रा म्हणून घेतलंय. प्रमाण आपल्याला सगळ्यांना पाठ आहे. तुझे दारीचा कुत्रा नको मोकलू. या मानवी देहाच्या नादामध्ये साधना करायचा प्रयत्न केला, पण दंभो दर्पो अभिमानश्च क्रोधपारुष्यमेवच अज्ञानम चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीम. सहज सहज एखादा विकार मध्येच येतो आणि आम्हाला अडकवतो. आज मात्र अडकायची इच्छा मुळीच नाहीये. म्हणून हा अहंकारानं पिडलेला वजा केला आणि जोग महाराजांच्या दरबारामध्ये जाताना याला वजा करून दुसरा देह धारण केला. तो कुठला? अभंगाचं पहिलं चरण.
संत द्वारीचा कुत्रा,
संतद्वारी कुत्रा झालो.
संत द्वारी कुत्रा झालो.
संत द्वारी कुत्रा झालो, संत द्वारी कुत्रा
संत द्वारी कुत्रा झालो, संत द्वारी कुत्रा झालो, संत द्वारी कुत्रा झालो,
संत द्वारी कुत्रा झालो, संत द्वारी कुत्रा झालो.
प्रेम रसासी सोकलो, प्रेम रसासी सोकलो, भुंकत भुंकत द्वारी आलो, भुंकत भुंकत द्वारी आलो.
प्रेम रसासी सोकलो, प्रेम रसासी सोकलो, भुंकत भुंकत द्वारी आलो,
भुंकत भुंकत द्वारी आलो, द्वारी आलो,
संतद्वारी कुत्रा झालो, प्रेम रसासी सोकलो. मी संत दरबारामध्ये काय झालो? कुत्रा झालो. आज मात्र या अहंकाराच्या, या आशेच्या, या ममतेच्या, या वासनेच्या सगळ्या बेड्या मी निवृत्त केल्या आणि मी कुत्रा झालो. तिथं मिळालं तरी काय? प्रेम रसासी सोकलू. या देहामध्ये गेलो तर अपेक्षा कधी पूर्ण होत नाही. तुकोबारायांनी तीन आंधळ्यांचं वर्णन केलं गाथ्यामध्ये. एक जीव आंधळा, एक साधक आंधळा आणि एक मुक्त आंधळा. जीव आंधळा म्हणजे ज्याला परमार्थात गंध लावण्या इतका सुद्धा गंध निर्माण झाला नाही, त्याला म्हणावं जीव आंधळा. असे बरेच जीव आंधळे तिथं. ते काही कारण सांगतात, आम्हाला सुतक आहे, आम्हाला अमुक आहे, आम्ही खात नाही पण माळ काही घातली नाही, चल निघ निघ घरी जा. येड्या परमार्थ हा भावनेचा आहे. असं कारण सांगू, कारण तर विद्यार्थी सांगतो, का रे तू गुरुवारी शाळेत आला नाही, शुक्रवारी शाळेत आला नाही, एकदम शनिवारी आला, काय झालं गुरुजी? मी शाळेत निघालोच होतो पण माझ्या आईने माझी चड्डी धुतली, ती चड्डी वाळत घातली, मी त्या चड्डी जवळ उभा होतो, आता वाळेल, आता वाळेल, आता वाळेल, सुकलीच नाही हो म्हणून आलो नाही. मूर्खा, गुरुवारचं झालं, शुक्रवारी का आला नाही? तो म्हणे गुरुजी मी शुक्रवारी निघालोच होतो पण मी तुमच्या दारात आलो आणि तुमची चड्डी धुतलेली दिसली, मी म्हटलं बहुतेक तुमची ओली म्हणून आज तुम्ही जाणार नाही. आपला परमार्थ आहे. काही लोकांच्या भावनिकतेची बघा तुम्ही, परमार्थिक साधना भावना त्यांची ही देशानं व्यापलेली आहे. पंढरीला आळंदीला गेले की लोकांची कुतूहलता वाटते कधी कधी. नियमित वारीला जाणारे लोक 4ला उठता आणि कधी न वारीला जाणारे 2ला उठता. हो, ते 2ला उठून 4ला उठणाऱ्यांना म्हणता इतका उशीर, म्हणजे असं वाटतं कमाल झाली आता 4 वाजेला उठल्यावर हे उशीर म्हणतात. हा भावनेचा परमार्थ आहे, पण कसा ही बेडीनं निर्माण झालेली, ही देशानं निर्माण झालेली भावना आहे, ती काही टिकत नाही. काही वेळेला संघात सुद्धा भावना निर्माण होते.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.